कल्पना करा की आपलं मन म्हणजे किल्ला आहे. या किल्ल्याला बाहेरून तसा काही धोका नाहीये, पण धोका आतून आहे. काही फितूर, काही शत्रू आतच लपून बसले आहेत आणि ते हळूहळू या किल्ल्याच्या भिंती पोखळतायत. मला वाटतं आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी लढाई ही याच आतल्या शत्रूंविरुद्ध असते. आणि म्हणूनच आजच्या आपल्या चर्चेचा आधार आहे Darius Foroux यांचं पुस्तक You Win Your Inner Battles. या पुस्तकावरच्या एका ऑडिओबुक सारांशाच्या मदतीने आपण आपल्या मनाच्या किल्ल्यात लपलेल्या या शत्रूंना, म्हणजे भीती, आत्मशंका, नकारात्मक विचार यांना ओळखून त्यांच्यावर विजय कसा मिळवायचा हे समजून घेणार आहोत. चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया.
हो, आणि ही लढाई खूपच वेगळी आहे, कारण इथे शत्रू दिसत नाही. तो म्हणजे आपलं स्वतःचं प्रोग्रॅमिंग, आपल्या मनात वर्षानुवर्षे बसलेल्या काही समजुती.
आपल्या आत सतत दोन आवाज चालू असतात. एक आवाज जो आपल्याला पुढे ढकलतो, जो म्हणतो हे शक्य आहे.
आणि दुसरा?
आणि दुसरा जो खूप मोठा आणि प्रभावी वाटतो, तो म्हणतो छे, तुझ्याकडून होणार नाही, प्रयत्न करून काय फायदा.
आतल्या किल्ल्यात पहिला शत्रू ओळखायचा कसा? कारण आतमध्ये विचारांचं इतकं गोंधळ असतं की आपला आवाज कोणता आणि शत्रूचा कोणता हेच कळत नाही. सुरुवात कुठून करायची?
सुरुवात करायची आहे एका प्रामाणिक आत्मपरीक्षणाने. पण याचा अर्थ असा नाही की माझी ताकद काय किंवा माझी कमजोरी काय अशी एक यादी बनवायची.
अच्छा.
पुस्तकातला दृष्टिकोन थोडा वेगळा आहे. तो म्हणतो की आधी आपले विचार आणि भावना यांना कोणत्याही न्यायाशिवाय, म्हणजे जज न करता, फक्त पाहायला शिका. जेव्हा मनात विचार येतो की मी हे करू शकणार नाही, तेव्हा त्याला विरोध करण्याऐवजी किंवा त्यावर विश्वास ठेवण्याऐवजी फक्त एक निरीक्षक म्हणून त्याच्याकडे पहा.
म्हणजे एक साक्षी भाव.
अगदी. स्वतःला विचारा, हा विचार आला कुठून? यामागे कोणती भीती आहे? जेव्हा आपण आपल्या आतल्या आवाजाला ओळखायला लागतो, तेव्हाच आपल्याला कळतं की खरा शत्रू बाहेर कोणी नाहीये. याच संदर्भात लेखकाचा एक दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे. तो म्हणतो, "The person you fight every day is not out there, it's within you."
म्हणजे आपण दररोज ज्या व्यक्तीशी लढतो ती बाहेर कुठेही नाही, तर आपल्या आतच आहे.
बरोबर. ही लढाई म्हणजे आपल्याच दोन रूपांमधले एक द्वंद्व आहे. एक रूप जे आपल्याला मोठं बनवू इच्छितं आणि दुसरं जे आपल्याला सुरक्षित पण लहान ठेवू इच्छितं. या दोन्हीपैकी आपण कोणाला जिंकू देतो यावर सगळं अवलंबून आहे.
म्हणजे पहिला टप्पा हा शत्रूवर हल्ला करण्याचा नाही, तर फक्त त्याला ओळखण्याचा आणि समजून घेण्याचा आहे. पण एकदा का हा आवाज ओळखला की तो लगेच आपले दोन सर्वात मोठे सैनिक पुढे करतो, भीती आणि आत्मशंका. मला तर वाटतं या एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. भीती बाहेरच्या अपयशाची असते, तर आत्मशंका आतल्या अपात्रतेची. या दोन्हींना एकाच वेळी कसं हाताळायचं?
तुम्ही बरोबर जोडलंय. हे दोन्ही एकमेकांनाच ताकद देतात.
यावर पुस्तकात एक खूपच मनोरंजक उपाय दिला आहे. भीतीला शत्रू न मानता एक संकेत किंवा कंपास म्हणून बघण्याचा.
कंपास, तो कसा?
भीती हे दर्शवते की आपण आपल्या कम्फर्ट झोनच्या सीमेवर उभे आहोत आणि या सीमेच्या पलीकडेच आपला विकास आहे. यावर लेखक म्हणतो, "Fear is your compass. It points you to where you need to go."
भीती तुमचं होकायंत्र आहे जे तुम्हाला योग्य दिशा दाखवतं.
अगदी. ज्या गोष्टीची भीती वाटते तीच गोष्ट करणं आपल्या विकासासाठी सर्वात गरजेचं असतं. मग ते नवीन नोकरीसाठी अर्ज करणं असो किंवा एखाद्याला आपल्या भावना व्यक्त करणं असो.
हा विचारच खूप वेगळा आहे. म्हणजे भीतीपासून पळून जाण्याऐवजी त्याच्या दिशेनेच जायचं. पण यात एक धोका नाही का, की आपण एखाद्या चुकीच्या दिशेने जाऊ जिथे खरंच नुकसान होऊ शकतं? म्हणजे प्रत्येक भीती विकासाकडेच घेऊन जाते का?
हा खूप खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि इथेच आपल्याला विवेक वापरायचा आहे. भीती दोन प्रकारची असते. एक असते सर्व्हायव्हल फिअर, म्हणजे जगण्याची भीती, जसं की उंच कड्यावरून उडी मारण्याची भीती.
जी आपल्याला जिवंत ठेवते.
बरोबर. तिचा आदर करायलाच हवा. पण दुसरी असते ग्रोथ फिअर, म्हणजे विकासाची भीती, जसं की स्टेजवर बोलण्याची भीती, नाकारले जाण्याची भीती. ही भीती तर्कहीन असते. ही भीती आपल्याला सांगत असते की पुढे काहीतरी नवीन शिकण्याची संधी आहे. त्यामुळे भीती वाटल्यावर स्वतःला विचारा, यामुळे माझा जीव धोक्यात आहे की फक्त माझा अहंकार दुखावला जाईल? जर उत्तर दुसरं असेल तर तेच आपलं होकायंत्र आहे. धैर्य म्हणजे भीती नसणे नव्हे, तर भीती असूनही तिच्या दिशेने एक पाऊल टाकणे.
ठीक आहे, म्हणजे आपण योग्य भीती ओळखून एक पाऊल पुढे टाकलं. पण लगेच आतून दुसरा सैनिक येतो, आत्मशंका. तो म्हणतो, तू हे पाऊल टाकलंस, पण तू यासाठी लायक नाहीस, तू अयशस्वी होणार. या आत्मशंकेच्या भिंतीला कसं तोडायचं?
याच ठिकाणी या पुस्तकातला सर्वात शक्तिशाली विचार येतो. तो म्हणतो, "Confidence comes from competence."
आत्मविश्वास हा सक्षमतेतून येतो.
हो. हे वाक्य साधं वाटतं, पण यामागे एक मोठं मानसशास्त्रीय चक्र आहे. आत्मविश्वास ही काही अशी भावना नाही जी आपण सकाळी उठून ठरवू की आज मी आत्मविश्वास बाळगेन. तो कृतीचा परिणाम आहे.
एखादं उदाहरण देऊ शकाल का?
नक्की. समजा एखाद्याला गाडी चालवायची भीती वाटते आणि स्वतःवर शंका आहे. तो कितीही सकारात्मक विचार करो, आत्मविश्वास येणार नाही. पण जेव्हा तो ड्रायव्हिंग क्लास लावतो, रोज थोडं थोडं शिकतो, गाडी पहिल्यांदा पहिल्या गिअरमध्ये टाकतो, मग दुसऱ्या, या प्रत्येक छोट्या यशानंतर त्याचा मेंदू त्याला एक छोटा पुरस्कार देतो.
अच्छा.
ही जी सक्षमता म्हणजे कॉम्पिटन्स आहे, ती त्याला आत्मविश्वास देते. त्यामुळे आत्मशंका ही भावना नाही, ती फक्त कौशल्याची किंवा तयारीची कमतरता आहे. जर आत्मविश्वास कमी वाटत असेल तर विचार करत बसू नका, काहीतरी शिका, कोणतंही नवीन कौशल्य. प्रत्येक वेळी जेव्हा आपण काही नवीन शिकतो तेव्हा आपला मेंदू आपल्याला सांगतो, बघ, मी हे करू शकलो. आणि तिथूनच आत्मशंकेची भिंत तुटायला सुरुवात होते.
म्हणजे आत्मविश्वास वाढवण्यासाठी मोठं यश मिळवण्याची गरज नाहीये. रोज छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सक्षम बनणं हे जास्त महत्वाचं आहे. पण अनेकदा असं होतं की आपण कौशल्य वाढवतो, आत्मविश्वासही येतो, पण आपल्याच डोक्यातला विचारांचा गोंधळ सगळं खराब करतो. आपण अशा गोष्टींना विचार करत बसतो ज्या आपल्या नियंत्रणातच नाहीत. या विचारांच्या हल्ल्याला कसं थांबवायचं?
अगदी. आपण आत्मविश्वासाची भिंत उभी करतो, पण आपलेच नकारात्मक विचार ती पोखरून काढतात. इथेच स्टोईक तत्वज्ञानाचा एक महत्त्वाचा नियम लागू होतो, ज्यावर लेखक खूप भर देतो. तो म्हणजे नियंत्रणाचे विभाजन किंवा डायकॉटोमी ऑफ कंट्रोल.
म्हणजे काय नक्की?
आपल्या आयुष्यात गोष्टी दोन प्रकारच्या असतात. एक, ज्या आपल्या नियंत्रणात आहेत आणि दुसऱ्या, ज्या आपल्या नियंत्रणात नाहीत. आपलं दुःख आणि अशांती याचं मुख्य कारण म्हणजे आपण आपलं सगळं लक्ष आणि ऊर्जा त्या गोष्टींवर लावतो ज्या आपल्या नियंत्रणात नाहीत. जसं की दुसऱ्यांनी आपल्याबद्दल काय विचार करावा, हवामान कसं असावं.
किंवा भूतकाळात काय घडलं.
बरोबर, या गोष्टी आपल्या हातात नसतात.
हे ऐकायला खूप सोपं वाटतं की ज्या गोष्टी नियंत्रणात नाहीत त्यांना सोडून द्या.
बरोबर.
पण प्रत्यक्षात मन पुन्हा पुन्हा तिकडेच धाव घेतं. यावर काही ठोस उपाय आहे का?
आहे, आणि तो फक्त विचार सोडून देण्यापेक्षा जास्त प्रभावी आहे. ती पद्धत म्हणजे विचारांना लेबल करणे. यालाच मानसशास्त्रात कॉग्निटिव्ह डिफ्युजन म्हणतात. याचा अर्थ विचारांशी एकरूप न होता त्यांच्यापासून स्वतःला वेगळं करणे.
अच्छा, म्हणजे विचारांपासून अंतर ठेवणं.
हो. उदाहरणार्थ, जर मनात विचार आला की माझं प्रेझेंटेशन खराब झालं तर सगळे मला हसतील, तर त्या विचारात वाहून जाण्याऐवजी स्वतःला सांगा, माझ्या मनात असा एक विचार येत आहे की माझं प्रेझेंटेशन खराब होईल. असं केल्याने आपण त्या विचाराचे गुलाम न बनता त्याचे निरीक्षक बनतो. यावर लेखक म्हणतात, "You can't control life, but you can always control your response."
म्हणजे तुम्ही आयुष्य नियंत्रित करू शकत नाही, पण तुमची प्रतिक्रिया नेहमीच नियंत्रित करू शकता.
अगदी. जेव्हा आपण आपल्या प्रतिक्रियांवर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा बाहेरील गोंधळ आपल्याला फारसा त्रास देऊ शकत नाही.
म्हणजे आपल्या किल्ल्याच्या कमांड सेंटरमध्ये, म्हणजेच आपल्या मनात येणाऱ्या प्रत्येक संदेशावर प्रतिक्रिया देण्याऐवजी फक्त महत्त्वाच्या संदेशांनाच प्रतिसाद द्यायचा. पण या सगळ्या लढाईचा उद्देश काय? आपण हे सगळं का करतोय? उद्देशाशिवाय ही लढाई अर्थहीन नाही का वाटणार?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे. उद्देशाशिवाय ही सगळी धडपड व्यर्थ आहे. उद्देश म्हणजे आपल्या किल्ल्याचा नकाशा आणि लढाईचं कारण. मी हे का करत आहे या प्रश्नाचं उत्तर म्हणजे उद्देश. लेखकाच्या मते, "Without purpose, life feels empty. With purpose, every day feels meaningful."
उद्देशाशिवाय आयुष्य रिकामं वाटतं आणि उद्देशासोबत प्रत्येक दिवस अर्थपूर्ण वाटतो.
बरोबर.
पण हा उद्देश सापडत नाही पटकन. अनेक लोक माझ्या आयुष्याचा उद्देश काय याच प्रश्नात अडकून पडतात.
तो शोधायचा कसा?
पुस्तकात म्हटलंय की उद्देश कुठे बाहेर शोधायचा नसतो, तो आपल्या आतच असतो. तो मिळवण्याचा एक सोपा मार्ग म्हणजे स्वतःला विचारणे, कोणत्या गोष्टी करताना मला वेळेचं भान राहत नाही किंवा कोणत्या कामामुळे मला थकवा नाही तर ऊर्जा मिळते. उद्देश म्हणजे काहीतरी जगावेगळं करायचं असं नाही, तो खूप साधा असू शकतो. इतरांना मदत करणं, एखादी कला जोपासणं किंवा कोणतं तरी ज्ञान मिळवणं. उद्देश आपल्याला सकाळी उठण्यासाठी एक कारण देतो. तो आपल्या प्रत्येक कृतीला एक दिशा देतो. जेव्हा आपल्याकडे का या प्रश्नाचं उत्तर असतं, तेव्हा कसं हा प्रश्न सोपा वाटू लागतो.
ठीक आहे. तर आपल्याकडे आता लढाईचं कारण म्हणजे उद्देश आहे आणि कमांड सेंटरवर म्हणजे विचारांवर नियंत्रणही आहे. पण कोणतीही लढाई एका दिवसात जिंकली जात नाही. त्यासाठी सातत्य लागतं आणि इथेच बहुतेक लोक हार मानतात. सुरुवातीचा उत्साह संपला की सगळं पुन्हा पहिल्यासारखं होतं.
बरोबर. आणि म्हणूनच या पुस्तकातला शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे सातत्याने सुधारणा. याला आपण कायझेन या जपानी संकल्पनेशी जोडू शकतो, ज्याचा अर्थ आहे रोज थोडी सुधारणा.
रोज थोडी सुधारणा.
हो, यश हे एका मोठ्या झेपेतून नाही, तर दररोज उचललेल्या हजारो लहान पावलांमधून मिळतं. लेखक यावर जोर देऊन सांगतात की small progress every day leads to big results over time.
म्हणजे दररोजची छोटी प्रगती कालांतराने मोठ्या परिणामांमध्ये बदलते.
रोज फक्त 1% जरी सुधारणा केली तर वर्षाच्या अखेरीस आपण कितीतरी पटीने चांगले बनतो. पण आपल्याला लगेच परिणाम हवे असतात, त्यामुळे आपण 2 दिवसातच हार मानतो.
आपण विसरतो की बीजाला वृक्ष बनायला वेळ लागतो.
पण रोज तेच तेच करून कंटाळा येतो, प्रेरणा टिकत नाही. अशा वेळी काय करायचं?
इथे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, परिपूर्णतेचा हट्ट सोडा. सातत्याचा अर्थ रोज उत्तम कामगिरी करणे नव्हे, तर न थांबणे आहे.
अच्छा.
एखादा दिवस खराब गेला तरी चालेल, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा सुरुवात करा. दोन, प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करा, परिणामावर नाही. मला 10 किलो वजन कमी करायचे आहे ह्या ध्येयाऐवजी मी रोज 30 मिनिटं चालायला जाईन ह्या प्रक्रियेवर लक्ष द्या. जेव्हा आपण प्रक्रियेचा आनंद घ्यायला लागतो, तेव्हा सातत्य आपोआप टिकतं. कारण दररोज उचललेलं प्रत्येक छोटं पाऊल आपल्या आतल्या योद्ध्याला सांगत असतं की मी अजूनही लढत आहे. तर मग या संपूर्ण चर्चेचा प्रवास पाहिला तर आपल्या मनाच्या किल्ल्यातील शत्रूंना ओळखण्यापासून सुरुवात करून भीती आणि आत्मशंकेसारख्या सैनिकांना कसं सामोरं जायचं हे आपण पाहिलं. त्यानंतर विचारांच्या कमांड सेंटरवर ताबा मिळवून उद्देशाच्या नकाशाच्या मदतीनं लढाईला दिशा दिली आणि शेवटी सातत्य नावाच्या शस्त्राने ही लढाई रोज थोडी थोडी जिंकत राहायची आहे.
अगदी बरोबर. आणि हे सर्व मुद्दे एकमेकांशी जोडलेले आहेत. आपल्या आतला योद्धा जागृत करणे म्हणजे दररोजच्या लहान सहान प्रयत्नांतून आणि धैर्यातून स्वतःला घडवणे. जेव्हा आपण स्वतःच्या आतली लढाई जिंकतो, तेव्हा बाहेरची कोणतीही परिस्थिती आपल्याला हरू शकत नाही. विजय ही एक घटना नाही, ती एक सवय आहे. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार.
आज चर्चा केलेल्या सर्व अंतर्गत लढाया जिंकण्यासाठी अशी कोणती एक लहान सवय आहे, एक लहान पाऊल आहे, जे आजपासूनच सुरू केलं जाऊ शकतं, ज्यामुळे बाकी सर्व गोष्टी सोप्या होतील? कदाचित ते रोज सकाळी 5 मिनिटं शांत बसणं असेल किंवा रोज रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरातल्या एका चांगल्या गोष्टीबद्दल लिहिणे असेल. ती एक लहान कृती कोणती असेल जी बदलाची पहिली ठिणगी ठरू शकते?